आज संपूर्ण महाराष्ट्रातील व सोलापूर जिल्ह्यातील शाळा ह्या सुरू होत असून आज पहिल्याच दिवशी वेगवेगळ्या प्रकारे विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. त्याच पार्श्वभूमीवर आज सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील चळे येथे मात्र विद्यार्थ्यांचे आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. ही शाळा आदर्श शाळा म्हणून आता ओळखली जाऊ लागली आहे. या शाळेमध्ये शालेय शिक्षण समिती अध्यक्ष, सदस्य व मुख्याध्यापिका तसेच शिक्षक वर्ग हा चांगल्या पद्धतीचा असल्यामुळे चळे प्राथमिक शाळा ही आदर्श शाळा म्हणून ओळखली जाऊ लागली आहे. त्यामुळे या शाळेची पटसंख्याही ह्यावर्षी मोठ्या प्रमाणात वाढल्याचे दिसत आहे. खाजगी शाळा असूनसुद्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेकडे पालकांचा कल असल्याचे दिसत आहे. त्यामुळे आज विद्यार्थ्यांना बैलगाडीतून त्यांची आज चळे येथून मिरवणूक काढण्यात आली. शाळेचा पहिलाच दिवस असल्यामुळे आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा विद्यार्थ्यांचा आनंदोत्सव या शाळेने साजरा केल्याचे दिसत आहे. आपण जे पाहत आहेत ही दृश्य आहेत चळे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांची आणि विद्यार्थी हे आज बैलगाडीतून पहिल्या दिवशी शाळेत आल्याचे आपणाला दिसत आहे. अत्यंत आनंदमय वातावरणात विद्यार्थी पहिल्या दिवशी जिल्हा परिषद शाळेमध्ये दाखल होतानाचे हे बोलके छायाचित्र आहे.